मुंबई युनिव्हर्सिटीच्या सिनेट निवडणुकांचा निकाल थोड्याच वेळात लागणार. अनेक कारणांनी गाजलेल्या या निवडणुकीचा निकाल थोड्याच वेळात होणार आहे. दहापैकी दहा जागा जिंकण्याच्या तयारीत असलेली युवासेना नेमक्या किती जागा जिंकते याकडे लक्ष लागलेलं आहे. अखिल भारतीय विद्यार्थी परिषद म्हणजेच भाजपाची विद्यार्थी संघटना ही नेमक्या किती जागा जिंकते याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. सिनेटमध्ये गेल्यावेळी दोन्ही निवडणुकांमध्ये युवासेनेने दहापैकी दहा जागा जिंकून भाजपाची सुपडासाफ केला होता. त्यामुळे येणाऱ्या या आजच्या निकालातसुद्धा युवासेना ही आघाडीवर राहणार यात काही शंका नाही. त्यामुळे दहापैकी दहा जागा या युवासेना जिंकेल आणि भाजपा ही शून्यवर आऊट होईल असं दिसतं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, या सिनेट निवडणुकीमध्ये कुणाचं पारडं जड आहे आणि कोण किती जागा जिंकेल? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद.